कॉलेज रोडवरती साईधाम सोसायटीमध्ये काल रात्री चोरट्यांनी दोन घरं फोडली. यामध्ये एका कुटुंबाचे सुमारे 5 तोळे सोने आणि त्यातील 20,000 रुपये रोख रक्कम चोरीला गेलेली आहे. त्याचबरोबर समोरचा फ्लॅट देखील फोडला, त्यामध्ये ते लोक शिफ्ट झालेले असल्यामुळं तेथे काही चोरी झाली नाही. मात्र त्याच्या या सोसायटीच्या शेजारी असलेल्या कुबेर माय होम येथे देखील एका फ्लॅटमध्ये चोरी करण्यात आली असून त्या ठिकाणी देखील सोनं आणि चांदी त्याचबरोबर रोख रक्कम चोरीला गेलेली आहे. रात्री ही घटना घडली. सकाळी हे लोक सगळे पोलीस स्टेशनला गेले, मात्र सर्व्हर डाऊन असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांची तक्रार दाखल करून घेतली नाही.
इकडून बाहेरून हे बघा, इथून एक लॉक हे कटर सहित कापले इथे.
अच्छा, रात्री कोण नव्हतं घरी?
कोणच नाही.
कुठे बाहेर गेलेले सगळे?
हो, आम्ही गावाला गेलेलो.
आणि इकडं कुलूप होतं, आतमध्ये कुलूप होतं का?
हो, आतमध्ये दोन कुलूप होते.
दोन्ही तोडली.
दोन्ही पण तोडले.
ताई, नाव काय आपलं?
आणि इथं नवनाथ नलावडे.
या ठिकाणी रात्री चोरी झाली, तुम्ही रात्री कोणी घरी नव्हतात?
हो, कोणीच नव्हतं, लॉक होते.
बाहेर गेलेलात म्हणजे किती दिवस तुम्ही बाहेर होतात?
2 दिवस बाहेर होतो आम्ही, काल आणि परवा.
बरं, मग रात्री चोरी झाली तर कशा पद्धतीने चोरटे आतमध्ये आले?
ते ना खालून आले असे, एक जण कुलूप बघून गेला परत खाली, आणि मग दोघे जण खालून आले वरती. सगळ्यांच्या याला कड्या लावल्या शेजारी.
बाकीचे शेजारचे? हां,
हा, शेजारी. आणि मग नंतर त्यांनी कटरनी लॉक कट करून दोन्ही लॉक तोडले आणि आतमध्ये गेले. आतमध्ये लॉकर तोडून मग ते कानातले वगैरे होते माझे, मुलीची चैन होती, माझं मिनी गंठन होतं छोटं, असे 4-1 तोळे होते आमचे.
बरं, आणि कॅश पण काही होती का?
जास्त होते, 4.5 तोळे होते.
कॅश 20,000 रुपये होते, 4-4.5 तोळे होते जवळजवळ.
46-47 ग्रॅम होते जवळजवळ
47 ग्रॅम सोनं होतं.
हा, आणि कॅश पण 20,000 रुपये आमच्या सोसायटीचे मेंटेनन्स आमचे शेठ जमा करतात ना, तर
टोटल.
बरं,
ते मेंटेनन्स पण होता 20,000 कॅश.
ते पण गेले.
हो. हे बघा, हे लॉक तोडून काय हे हा डबा इथं खाली ठेवला, इथं ठेवला होता हे लॉक तोडून.
सकाळी आल्यानंतर, आज सकाळी आले तुम्ही?
हो, आम्ही सकाळी आलो, पोच 5 वाजता फोन आला ना आम्हाला,
नाही, फोन केला आम्हाला मित्रांनी फोन केला बाजूच्या.
हां.
तेव्हा आम्ही लगेच आलो. मग बाजूवाल्यांनी फोन केला, काय काय बॉक्स तोडलेलं.
हे काय बॉक्स खाली बघा, तोडून फेकून दिलं होतं खाली. ह्याच्यात काय होतं आणि याच्या आतमध्ये एक लॉकर येतो, त्याच्या आतमध्ये
हा, आणि इथं पण काही होतं आमचं का, इथं काय होतं, हे काही नेलं
आणि हे
हम्म.
इथे.
कधी इकडं भंगार वगैरे वगैरे येतात का जास्त?
हो, येतात, भरपूर येतात.
तुमच्या सोसायटीमध्ये असं काही नियम नाही का की भंगारवाल्यांना आतमध्ये येऊन देऊ नये वगैरे असं काही?
आमच्याकडे आहे तसे नियम, पण आता ते रात्री वॉचमॅन आमचा झोपलेला होता, नेमकी 1 वाजता झोपला वॉचमॅन.
आणि किती वाजताच्या दरम्यान हे?
3च्या दरम्यान झालं ते.
मग आता तुमचं दोन आणि आणखी कोणते घरात दोन?
अजून कुबेर माय होम मध्ये पण झाली, आणि आमच्या समोरच्यांचं पण लॉक कापलं, पण ती लोक राहायला गेले तिकडं सवेरामध्ये.
अच्छा, मग मोकळं होते त्यांचे फ्लॅट, मोकळा होता.
हा, तिथं नाही काय भेटलं त्यांना, त्यांनी खोललं तिथं पण लॉक तोडलं.
मग इथं दोन फ्लॅट फोडले आणि कुबेर माय होममध्ये एक, तिकडं काही चोरी झाली का?
हा, तिकडे पण गेले, तिकडं पण केलं, पण काय गेलं ते नाही माहिती आम्हाला.
होंडा पॅशन या गाडीवर आलेल्या या दोन चोरट्यांनी वारुवाडी येथील कॉलेज रोडवर असलेल्या साईधाम सोसायटीतील बी विंगमधील तिसऱ्या मजल्यावर राहत असलेल्या नवनाथ नारायण नलावडे यांच्या बंद फ्लॅटमध्ये चोरी करून 5 तोळे सोने व 20,000 रुपये रोख रकमेवर डल्ला मारला. तर शेजारीच असलेल्या कुबेर माय होम सोसायटीतील नरेश पारवे यांच्या फ्लॅटमधून चांदीचे कडे, 3 ग्रॅम सोने व सुमारे 12,000 रुपये रोख रक्कमही लंपास केली आहे.
काय बोलू नका, थांबा.
हो का?
बांधले टायमिंगला. हा हो का, आला खाली.
बघ बघ
हे बघ, दुसरं
हे
दोन बघ.
बघ.
दुसरा हे.
बघ, हा तो कन्फर्म करायला आले.
हे बघ, गेला बघ, गेला बाबा, हा पर आहे, हा पर आहे.
हा.
तो पहिला कन्फर्म करून आला कुठं फ्लॅट चालू आहे कुठं नाही, आणि मग तो दुसऱ्याला घ्यायला आला.
हा ना.
आणि इकडे आली का
आला आला बघ.
तिकडं त्या साईड.
त्यांची लाईट चालू होती का?
काय वरच पाहत नाही का रे आता.
हो, कसा उतरत गेला. अरे आवाजच नाही पार उतरत ये म्हणला.
तो ये म्हणते.
बघ तिथूनच आले तर बरोबर.
इकडून कोपऱ्या कोपऱ्याने आलेत ते.
CCTV त्यांना वाटलं हे.
काय नाही, तोंडाला बांधलेले बिंधलेले.